मनमुनीय गुरुवर्य माऊली गुरु श्री जायकड यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील आज आमचा त्रेचाळीसावा दिवस, तारीख बारा अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही नेमावरून निघून आता पुढील प्रवासाला लागलो आहे. त्या सूर्योदयाचं दर्शन झालेलं आहे आणि मंडळी आता चालत आहेत. रामकृष्ण हरी. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. आम्ही आमचा ग्रुप जवळजवळ पंधरा जणांचा आहे, बरोबरच चालत आहोत. कोणाचे सुख दुःख बरोबर आम्ही वाटून घेत आहोत, अगदी आनंदाने, अगदी प्रेमाने. नर्मदे हार. अगदी अगदी प्रेमाने, अगदी व्यवस्थित आम्ही चालत आहोत. अगदी कोणाच्या काही नाही, सगळे सांभाळा, ज्याला त्याला जे तो सांभाळून चालतो आहोत. नर्मदे हार, नर्मदे हार. एक मैया आमच्या बरोबर आहे. नर्मदे हार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार,
नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर,
नर्मदे हार.
नर्मदे हर,
रामकृष्ण हरी. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. आज आनंदी आनंद. आतापर्यंत आमचे आनंदात दिव अगदी पार पडलेले आहे. नर्मदा मैया, नर्मदा मैया चालत असताना एक वेगळाच, प्रत्येक पाऊल परत जमीन बदलते, पाऊल परत माणसं बदलतात, पाऊल परत सगळं काही बदलतं, पाणी बदलतं, पण तरीसुद्धा मंडळीला कोणाला काही सर्दी का ताप का काहीच नाही. असा हा परिवार आमचा चालू आहे. अगदी पंधरा जणांचा ग्रुप अगदी प्रेमाने, आनंदाने, सगळ्यांची गोड गुलाबीने चालू आहे. रामकृष्ण हरी मंडळी. या मग मंडळी कर. हे पहा रस्ता, रस्ता हा असा.
नर्मदे हर.
आता या कच्च्या पांदीने चाललो आहोत आम्ही. मध्ये मध्ये हरिपाठ सुद्धा आमचा चालू असतो बरं का. मध्ये हरिपाठ, काकडा. चला मग मंडळी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नामस्मरण करत चालत जावं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
नर्मदे हर म्हणू का तात्या?
नर्मदे हर.
नर्मदे
हे आमच्यामध्ये
हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
करडा हारे.
रामकृष्ण.
उपमा.